जीवनामध्ये आनंदी राहायचंय, पण ते कसं? तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा आणि जीवनामध्ये आनंदी राहा. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरू करूया. नंबर 1, सगळ्यांच्या आनंदाची जबाबदारी हे स्वतः घेऊ नका. आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं की सगळ्यांच्या मनाची काळजी घ्या, कुणाचंही मन दुखावू नका, प्रत्येकाला आनंदी ठेवा. मात्र जेव्हा सगळ्यांच्या आनंदाची जबाबदारी घेता घेता आपण स्वतःचा आनंद हरवून बसतो, जेव्हा आपण सतत दुसऱ्यांच्या मनाची, दुसऱ्यांच्या आनंदाची काळजी घेत असतो आणि घ्यायलाही पाहिजे, ह्यात काही वाईट नाही. मात्र जेव्हा आपण सगळ्यांच्या आनंदाची काळजी घेता घेता आपण जेव्हा स्वतःचाच आनंद हरवून बसतो, तिथे मात्र आपण थांबायला हवं. या सगळ्यांमध्ये सगळ्यात वाईट काय वाटतं? त्यांच्यासाठी आपण एवढी धडपड करत असतो, त्यांना या सगळ्या गोष्टींचं काहीच कौतुक वाटत नाही, तेव्हा मात्र थांबायचं. त्यामुळे हे गोष्ट जेवढ्या लवकर रिअलाईज कराल की सगळ्यांच्या आनंदाची जबाबदारी ही तुमची नाही, मात्र तुमच्या आनंदाची जबाबदारी ही तुमचीच आहे आणि त्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्नही करायला पाहिजे. तर ते कसे कराल? त्यासाठीच नंबर 2, स्वतःचे छंद, स्वतःच्या इच्छा, स्वतःची ध्येय जपा. बऱ्याचदा काय होतं, माणसं जपता जपता सगळ्यांचं सगळं करता करता आपण मात्र स्वतःलाच कुठेतरी मागे हरवून बसतो. आपल्या सगळ्या इच्छा, आपल्या जीवनाचं ध्येय, आपले सगळे छंद, ज्यातून आपल्याला आनंद मिळतो तेच आपण हरवून बसतो. मात्र आजपासून आपल्या आवडीची कामे, आपली छंद, जीवनाचे तुमचे ध्येय, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यास सुरुवात करा. आनंद हा आपोआप तुम्हाला मिळेल. नंबर 3, नाही म्हणायला सुरुवात करा. बऱ्याचदा एखाद्याला कसं नाही म्हणायचं, आपल्याला नाही म्हणायला जमतच नाही, त्यामुळे आपण प्रत्येकाला होकार देत बसतो. त्यामुळेच आपल्यावर कामाचा ताण वाढत असतो. आपल्या आनंदाचं काम नसतानाही आपल्याला ते जबरदस्तीने करावं लागतं. अशातून आपल्याला चिडचिड निर्माण होत असते, कारण आपल्याला आपल्या कामासाठी हवं असलेला वेळ तो आपण दुसऱ्या कामात घालवत असतो. तर अशा वेळेस नाही म्हणायला सुरुवात करायची. जिथे जमत असेल, झेपत असेल तिथं हो म्हणायचं. मात्र जर तुमच्या कामाचा ताण वाढत असेल, तुमचा आनंद जात असेल, तिथे मात्र नकार द्यायला सुरुवात करायची. बरीच जण ही स्वतःची कामं स्वतः करू शकतात, मात्र तरीही ते तुमच्यावर सोपवतात, कारण आपण प्रत्येक गोष्टीला होकार देत असतो. तिथे मात्र नकार द्यायला सुरुवात करायची.
नाही म्हणायला सुरुवात करायची असेल मात्र ती कशी कराल यासाठी मी डिटेल व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. नंबर 4, भूतकाळाला विसरा, आजमध्ये जगायला सुरुवात करा. बरेच लोक आपल्या भूतकाळामध्ये जगत असतात. भूतकाळामध्ये घडलेल्या घटना, भूतकाळामध्ये घडलेले वाईट प्रसंग त्यांनाच ते सतत आठवत असतात आणि त्यामुळेच ते आनंदी राहत नाही, कारण ते आजमध्ये जगत नाही, ते भूतकाळामध्ये जगत असतात. मात्र जो घडून गेलेला आहे तो तुमचा भूतकाळ होता. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीही ते बदलणार नाही आहे. मात्र वर्तमानामध्ये राहून तुम्ही आनंदी राहू शकता. भूतकाळातील घटनांमध्येच तुम्ही अडकून राहता. तुम्ही वर्तमानात घडत असलेल्या कितीतरी चांगल्या गोष्टी, कितीतरी चांगल्या घटना मिस करता किंवा त्यामध्ये तुम्ही राहतच नाही, कारण तुम्ही भूतकाळामध्ये जगत असता. त्यामुळे तुम्ही त्या आनंदापासूनही वंचित राहता. त्यामुळेच भूतकाळाला सोडून वर्तमानामध्ये जगायला सुरुवात करा आणि ते तुम्ही कसे जगू शकता ह्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. नंबर 5, तुलना करणं थांबवा. आपण स्वतःची तुलना इतरांसोबत करून घेतो आणि दुःखही ओढावून घेत असतो. सतत आपल्याला ही जाणीव होत राहते की त्याच्याकडे ते आहे मात्र ते माझ्याकडे नाही. यामुळे आपण आपला आत्मविश्वासही कुठेतरी हरवून बसतो. तुलना करणं सोडून द्या. जगामध्ये आलेला प्रत्येक व्यक्ती हा युनिक आहे. प्रत्येकामध्ये काहीतरी चांगले, काहीतरी वाईट असे दोन्ही गुण असतात. कुणाला काहीतरी जास्त आणि कुणाला काहीतरी कमी असं काहीच नसतं. जर आपल्यामध्ये काहीतरी कमी असेल तर काहीतरी चांगलंही तर असेलच ना, तर त्यावर फोकस करा. त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा. स्वतःची तुलना इतरांसोबत करून आपल्याला दुःखाशिवाय काहीच मिळत नाही. त्यामुळे तुलना करणं थांबवा आणि स्वतः आनंदी राहा. तर ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आनंदी राहू शकता. तर आजपासून आनंदी राहण्यासाठी तुम्ही काय करणार ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.